नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण जानेवारी महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे जानेवारी महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सर्वात प्रथम ही गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारावर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा कंटेंट म्हणजे अर्जेंटिनाचं हवामान.
अर्जेंटिना हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे आणि इथून पुढे जवळपास एक 10-12 दिवस अर्जेंटिनामध्ये हवामान हे कोरडं राहणार आहे. अर्जेंटिनामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचं पीक हे फुलोरा अवस्थेत आहे, म्हणजे फूल लागलेले आहेत किंवा लागत आहेत. अशा परिस्थितीमध्ये पिकाला पावसाची म्हणजे पाण्याची आवश्यकता खूप आहे आणि या परिस्थितीत पाणी न मिळाल्यामुळे अर्जेंटिनामध्ये सोयाबीन उत्पादनात घट होण्याची शक्यता निर्माण झाली. अर्जेंटिना हा देश तिसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन उत्पादक देश जरी असला तरी तो पहिल्या क्रमांकाचा सोयापेंड व सोयातेल निर्यातक देश आहे आणि याच्यामुळे अर्जेंटिनामध्ये सोयापेंड आणि सोया तेल ह्या निर्यातीवरती भविष्यात परिणाम होऊ शकतो, म्हणून जागतिक बाजारात सोयापेंड व सोया तेलाचे बाजारभाव वाढायला लागली आहेत आणि याच्यामुळे कुठेतरी देशातील सोयाबीनच्या बाजारभावात सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. सध्या देशातील सोयाबीनची जी भाव पातळी 3800 ते 4100च्या दरम्यान आहे, याच्यामध्ये सुधारणा होऊन सोयाबीनचा हा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी जर बघितलं तर 100% येत्या 15-20 दिवसात म्हणजे जानेवारी महिन्यात 4000 पासून 4300च्या दरम्यान म्हणजे 100-200ची तेजी आरामशीर दाखवू शकते. या तेजीमध्ये आपल्याला सोयाबीनची विक्री जानेवारी महिन्यात 100% करायची, कारण तुम्हाला सांगतो जसा पाऊस सुरू झाला तर बाजारभाव या ठिकाणी घटायला सुरू होतील आणि ही तेजी चिरंतन काळ टिकणार नाही. याच्यामुळे जानेवारी महिन्यात सोयाबीनची विक्री 100% करा, कारण सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. तर याबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.